बाजारामध्ये आलेले आहेत भरपूर सारे मटार, म्हणून करूया मटारचा crispy roll. गरम पाण्यामध्ये मटार आपण शिजवायला ठेवलेले आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये मैदा घेऊन त्यात मीठ, तेल, ओवा आणि थोडंसं पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर अर्ध्या तासासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत, आलं लसूण पेस्ट करून घ्यायचे आहे. उकडलेले बटाटे एका भांड्यात घेऊन त्यामध्ये शिजवलेले मटार घालायचे आहेत. आलं लसूण पेस्ट, मीठ, गरम मसाला, धने जिरे पूड, हळद आणि थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर स्मॅशरच्या सहाय्याने चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे. त्या केलेल्या मिश्रणाचे छान असे लांबट गोळे करून घ्यायचे आहेत. आपण जो मैदा ठेवला होता तो चांगला गोल आकारात लाटून घ्यायचा आहे. कडेचे काठ काढून चौकोनी आकार द्यायचा आहे आणि त्याचे पुन्हा चौकोनी छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आपल्याला. आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे आहेत आणि केलेल्या चौकोनी तुकड्यावर आपल्याला जे लांबट आकाराचे गोळे केले होते ते ठेवून चांगला त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित मिश्रण आपल्याला त्या आतमध्ये भरून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलामध्ये गेल्यावर हे फुटणार नाही. आपले रोल आता तळण्यासाठी एकदम रेडी झालेले आहेत. आपण आता हे कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहेत. आपल्याला हे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता तयार झालेले आहेत आपले क्रिस्पी असे matar Roll. हे खायला खूप सुंदर लागतात. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. आणि recipe आवडली असेल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या बघत राहा नवनवीन रेसिपीज.